महाविकास आघाडीचे सर्व सन्माननीय नेते, आपले लाडके खासदार जे तिसऱ्यांदा परत निवडून आपण देणार आहोत आणि हे जे नासके मस्के आंबे आहेत त्यांना इथेच ठेवणार आहोत, असे आमचे सहकारी, आमचे मित्र राजन विचारे आणि इतक्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलेले महाविकास आघाडीतल्या प्रत्येक घटकाचे कार्यकर्ते, हिंदी भाषिक मोठ्या प्रमाणात आहेत, शिवसैनिक आहेत. मी नेहमी सांगतो की दोन ठिकाणी प्रचार करण्याची गरज नाही. तिकडे आपल्या शिवसेनेची किंवा महाविकास आघाडीचे उमेदवार कोणताही प्रचार न करता निवडून येतील, त्यातले एक ठाणे आणि दुसरं बारामती. ठाण्यामध्ये प्रश्नच येत नाही शिवसेनेचा प्रचार करण्याचा. मगाशी कोणीतरी उल्लेख केला, हे जे तोतया मुख्यमंत्री आहेत त्यांना तोतया म्हटलं पाहिजे, कारण खरं म्हणजे सुप्रीम कोर्टानं त्यांच्या पार्श्वभागावर कधीच लात मारलेली आहे. ते घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत. ते कालही सांगत होते कुठेतरी की माझी shivsena खरी. मला आठवतंय बाळासाहेब ठाकरेंचं आणि शिवसेनेचं नातं काय आहे, ठाणेकरांचं नातं काय आहे ते. हे महाशय जेव्हा गोधडीमध्ये रांगत होते तेव्हा या ठाण्यावर शिवसेनेच्या पहिला विजयाचा झेंडा फडकला होता. राजन, बरोबर ना? मुंबईच्या आधी शिवसेनेच्या विजयाचा पहिला झेंडा कुठे फडकला असेल तर तो या ठाणे नगरपालिकेवर. आणि हे म्हणतात माझी shivsena खरी. हे तेव्हा जन्माला आले होते का गोधडीत रांगत होते, काय करत होते? पण Narendra Modi च्या सहवासात गेल्यापासून खोटं बोलायचं, रेटून बोलायचं. पण अर्थात ही ठाणेकर जनता आहे. महाराष्ट्र तर सोडून द्या, खरं म्हणजे त्याने आपल्या मुलाला इथे उभं करायला पाहिजे होतं. कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा विजय आपलाच आहे, याचा अर्थ का तो चुकत नाही, सुटत नाही. जिथे जिथे चोरलेला धनुष्यबाण आहे त्या सर्व ठिकाणी मशालीचाच विजय होणार आहे, हे लक्षात घ्या. कुठेही जा, हा चोरीचा माल तुम्हाला पचणार नाही, हा हापापाचा माल तुम्हाला पचणार नाही. ही उद्धव ठाकरे यांची गॅरंटी आहे. चार जून नंतर हे Eknath Shinde ठाण्यातून सुद्धा पळून जातील अशा प्रकारचा निकाल लागणार आहे. या देशातून Narendra Modi नावाचं पार्सल हिमालयात चाललेलं आहे चार तारखेनंतर. Narendra Modi चार जून नंतर या दिल्लीमध्ये राहत नाही, या देशात पण राहत नाही. मी तर म्हणेन त्याचे पासपोर्ट जप्त करा. मैंने तो बोल दिया है सबको, ये अमित शाह और मोदी का पासपोर्ट पहला जब्त करो. उनको दूसरा कोई चारा नहीं है भागने के सिवाय देश छोड़कर. या देशाच्या बाबतीमध्ये एवढे भयंकर अपराध या लोकांनी केलेले आहेत. ब्रिटिशांनी हा देश लुटला नसेल त्याच्यापेक्षा जास्त गेल्या दहा वर्षामध्ये या लोकांनी लुटला. आणि ते दरोडेखोर कमी पडले म्हणून आमच्यातले चाळीस जण घेतले, राष्ट्रवादीतले चाळीस जण घेतले, ऐंशी झाले ना, चाळीस चाळीस. या महाराष्ट्रातलं चित्र बदलत आहे आणि चार जून नंतर तुम्हाला दिसेल या राज्याचा खरा नेता कोण आणि shivsena खरी कोणती ही जनता सांगेल. दोन दिवस मी शोधतोय मुख्यमंत्री कुठे आहेत. तुम्हाला माहिती आहे मुख्यमंत्री कुठे आहेत?
पैसे वाटत फिरतायत चोरलेला धनुष्य विजयी करण्यासाठी पैसे वाटत फिरतायत. कोल्हापूरला शाहू महाराजांचा पराभव व्हावा आमच्या, जे शाहू महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज, त्यांचा पराभव करण्यासाठी हे नकली shivsena जी आहे यांची, हे महाशय शंभर कोटी रुपये घेऊन कोल्हापूरच्या एका हॉटेलात बसले शाहू महाराजांचा पराभव करण्यासाठी. ज्या शाहू महाराजापुढे, छत्रपती शिवाजी महाराजांपुढे आपण नतमस्तक होतो आणि त्यांच्या नावानं आपली shivsena ही चाललेली आहे. दुसरं आहे का यांच्याकडे पैशाशिवाय राजन? तोही चोरीचाच माल, तोही लुटीचाच माल आहे ना. महानगरपालिकेत लोकांना पगार द्यायला पैसे नसतील आणि हे पन्नास पन्नास कोटी रुपये आमदारांना देतात, शंभर शंभर कोटी रुपये खासदारांना देतात आणि आमचा राजन आपला वणवण फिरतो आहे निष्ठेच्या नावाखाली. असो, अत्यंत रंगतदार अशी या ठाण्यातली निवडणूक आहे. राजन, तेवढा घाम गाळू नकोस, तू नुसता बसून राहिला शाखेत तरी लोक तुमच्या पारड्यामध्ये भरभरून मतदान देणार आहेत. लोक चा लोक वाट बघतायत, लोक वाट बघतायत. फक्त शिवसैनिक नाही तर महाराष्ट्राची जनता वाट बघते आहे. कधी तो दिवस येतोय बटन दाबण्याचा आणि यांना गाडण्याचा. यांचं इतिहासातून नामोनिशाण संपणार आहे. Narendra Modi आणि अमित शाह महाराष्ट्र चालवणार काय? एवढे वाईट दिवस महाराष्ट्रावर आलेले नाहीत अजून. या महाराष्ट्राला फार मोठी परंपरा आहे आणि शेवटी हा महाराष्ट्र आजही छत्रपती शिवाजी महाराजांनंतर बाळासाहेब ठाकरेंचं नाव सांगतो. आजही बाळासाहेबांनंतर sharad पवारांसारखा नेता येथे खंबीरपणे उभा आहे आणि आम्ही सगळे एका ताकदीने इथे उभे आहोत. ठाण्यातली shivsena संपली, माझ्याबरोबरच सगळी shivsena आहे. मग हे समोर काय आहे? या मनोरमा नगरच्या गल्लीमध्ये एवढे शिवसैनिक आहेत, एवढे आमची माणसं आहेत, तर महाराष्ट्रामध्ये जिथे उद्धव ठाकरे जातायत, पोचतायत, आम्ही जातोय, हजारो लाखो लोक त्यांच्या स्वागताला, त्यांचा जय जयकार करायला उभे आहेत. आपण होतात, आपण असता, सगळे आनंदजी असतात, प्रियांकाजी असतात.
Eknath Shinde हे प्रकरण चार जूनला संपेल. क्या गुलाल तो उडेगा और धुलाई भी होगी. हे कसले शिवसैनिक, यांच्यासारखे डरपोक लोक माझ्या आयुष्यात मी पाहिले नाहीत. त्याला मी साक्षीदार आहे. मी मला वाटतं राजन आपण पण अयोध्येला असाल. आपण जेव्हा अयोध्येला गेलो तारीख लक्षात नाही माझ्या, शेवटचं हे पंधरा जून बावीस, आप भी थे. पंधरा जून म्हणजे चौदा जूनच्या रात्री हे महाशय माझ्या खोलीमध्ये आले आणि मला म्हणाले काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. मी म्हणलो काय घ्यायचा निर्णय, हे काय आमचं वय तुरुंगात जायचं नाही म्हणाले. मी म्हणलो तुम्हाला तुरुंगात जायला मला भीती वाटते, आता काय मी तुरुंगात जाऊ शकत नाही. हे अयोध्येत रामाच्या साक्षीनं, ज्या रामाच्या प्राणप्रतिष्ठेला पोचले होते Narendra Modi बरोबर, त्या अयोध्येत हा संवाद त्यांचा आणि माझा आहे. काहीतरी करा. मी म्हटलं काय करायचं, आपण मोदी बरोबर जायला पाहिजे. मी म्हटलं मोदी बरोबर कशाला जायला पाहिजे आपण, आपलं आता चांगलं चाललंय, आपले shivsena पक्षप्रमुख या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्र त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. congress, राष्ट्रवादी congress, shivsena यांचं सरकार उत्तम चाललेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी राज्यकारभाराची गती पकडलेली आहे आणि तुम्ही म्हणता आता हा निर्णय बदलायला पाहिजे, कशा करता? एवढंच म्हटले, मला आता तुरुंगात जायची इच्छा नाही. म्हटलं तुम्हाला तुरुंगात कोण आणि का पाठवते, तुम्ही असं काय क्रांतिकारक काम केलंय राष्ट्रासाठी? भगतसिंगासारखं, सुखदेवसारखं, राजगुरूसारखं, सावरकरांसारखं असं काय केलंय तुम्ही भूमिगत कार्य असं की ज्याच्यामुळे तुम्हाला देशाची सत्ता ही तुरुंगात पाठवायला निघाली आहे? नाही, माझ्या मागे ईडी आणि C B I लागला आहे. म्हणजे E D I C B I असं उगाच लागत नाही कोणाच्या मागे. E D E D C B I माझ्याही मागे लागले, पण त्यांना मला सोडावं लागलं शेवटी.
याला जास्त आतमध्ये डांबलं तर भिंती फोडून बाहेर येईल, तुम्हाला कशाला कोण पकडतंय म्हटलं. नाही ना, आपल्याला निर्णय घ्यावा लागेल, मी काय तुरुंगात. म्हणजे हे महाशय घाबरून पळून गेले. विचार, निष्ठा, नैतिकता काही नाही. शिवसेनेच्या नावावर कोट्यावधी शेकडो कोटी रुपये वाम मार्गाने कमवले तुम्ही, लूट केली आणि त्या लुटीला संरक्षण हवं आहे म्हणून तुम्ही मोदीचा मार्ग पकडलात, त्या भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये गेलात, आपल्याबरोबर चाळीस लोक घेऊन गेलात. कोणत्या तोंडानं तुम्ही बाळासाहेब ठाकरेंना तोंड दाखवणार आहात एवढंच मला विचारायचं आहे. बाळासाहेब ठाकरेंना तोंड दाखवायचे, अरे बाळासाहेब राहू द्या, आनंद दिघेंना तरी आपण तोंड दाखवू शकता का? आनंद दिघेच्या स्मारकावर जाऊन नतमस्तक व्हायची पण तुमची लायकी नाही. आनंद दिघे हा खरा फकीर माणूस होता. आनंद दिघेंना का तुम्हीच ओळखायचे, आम्ही नव्हतो ओळखत. आनंद दिघेंना महाराष्ट्र ओळखत होता. मोदी हा नकली फकीर आहे, आनंद दिघे हा खरा फकीर होता. मोदीसारखं आनंद दिघे आपला फकीरीचं प्रदर्शन करत नव्हते. आनंद दिघे हा एक साधा सरळ प्रामाणिक निष्ठावान शिवसैनिक होता. आयुष्यभर त्याने बाळासाहेब ठाकरेंच्या चरणाशी आपल्या निष्ठा वाहिल्या. कोणत्याही पदाची, सत्तेची कोणती अपेक्षा त्यांनी ठेवली नाही. या ठाण्यातली शिवसैनिकांची एक पिढी घडवली त्यांनी, नगरसेवक केलं, कोणाला आमदार केलं असेल, सर्व पक्षात त्यांना मानणारे लोक होते. अशा आनंद दिघेंना तरी आपण तोंड दाखवू शकाल का मिस्टर शिंदे? आणि हे नासके मस्के ते तेव्हा कुठेच नव्हते, अजिबात नव्हते. मला माहिती आहे, आम्ही आनंद दिघे साहेबांना फार जवळनं ओळखत होतो, सगळ्यांना माहिती आहे. त्यांचे आमचे फार जिव्हाळ्याचे संबंध होते. हे आले कुठे? एक सिनेमा काढला म्हणजे का आनंद दिघेंना ओळखा? अहो खोटा सिनेमा आहे तो. हा सिनेमा खोटा सिनेमा, खोट्या कथा, खोट्या दंतकथा, हा दिघे साहेबांचा अपमान आहे. आणि दिघे साहेबांचा अपमान करणाऱ्याला या ठाण्यामध्ये पाय ठेवण्याची हिंमत होता कामा नये.
काल काहीतरी मुलाखत दिली की माननीय उद्धव साहेबांनी दिघे साहेबांच्या मृत्यूनंतर दिघे साहेबांच्या इस्टेटीची चौकशी केली. दिघे साहेबांची इस्टेट असून काय असणार? आपण बोललात काय इस्टेट दिघे साहेबांची आहे. दिघे साहेबांची जी एकमेव इस्टेट होती ती यांनी हडप केलेली आहे. आनंद आश्रम, दिघे साहेबांची एकमेव इस्टेट आनंद आश्रम. जसं आमचं सगळ्यांचं एक मातोश्री आहे तसं ठाण्यामध्ये दिघे साहेबांच्या नावानं एक आनंद आश्रम आहे, बरं का. ते त्यांनी स्वतःच्या नावावर करून घेतलं. इतकी लफंगेगिरी दिघे साहेबांच्या नावानं करणारा माणूस हा दिघ्यांचा वारसदार आणि बाळासाहेब ठाकरेंचा वारसदार होऊ शकतो का? उद्धव साहेबांनी त्याला विचारलं असेल कदाचित, मला आता असं वाटतंय, मी साहेबांना ओळखतो उद्धवजींना, काय हो शिंदे, दिघ्यांची काय इस्टेट बिस्टेट तुम्ही परस्पर हडप तर केली नाहीत ना? हे त्यांना विचारले असण्याची दाट शक्यता मला वाटते आहे. किंवा दिघे साहेबांच्या नावावर नंतर यांनी जी का आता त्यांची प्रॉपर्टी वाढलेली दिसते आहे, तर हे असे या ठाण्यातले नासके आंबे वर्षा बंगल्यावर जरी गेले असले तरी चार जून नंतर यांचा निकाल लागलेला असेल. Narendra Modi जाणार तिथं हे कसे का राहणार? Narendra Modi ची चड्डी सुटते, यांचं काय होणार आहे? काय केलं या दहा वर्षात मोदींनी मला सांगा ना तुम्ही, या देशासाठी, या महाराष्ट्रासाठी, या जनतेसाठी काय केलं? दोन हजार चौदा साली महिला वर्ग मोठ्या प्रमाणात बसल्या ज्योतिताई, म्हणून एकच उदाहरण देतो. दोन हजार चौदा साली सत्तेवर आली तेव्हा गॅस चारशे रुपयाला होता, आज बाराशे तेराशे रुपयाला आहे, आहे ना? हे मोदीचं कर्तृत्व. आणि मोदी देशाचा विकास करायला निघाला आहे. गॅरंटी, ही गॅरंटी आम्ही तर म्हणतो बाबा आम्हाला हे तुमच्या अच्छे दिन नकोत, आम्हाला दोन हजार चौदा के पहले वाले जो दिन है वापस दे दो, कोई लौटा दे मुझे बीते हुए दिन, कोई लौटा दे मुझे बीते हुए दिन. दोन हजार चौदाच्या आधीचे दिवस जरी आम्हाला मिळाले तरी आमच्या जीवनामध्ये अच्छे दिवस येतील. दोन हजार चौदा नंतर Narendra Modi आल्यापासून, हा पांढरा पायाचा माणूस या देशाच्या सत्तेवर आल्यापासून या देशाचं वाटोळं झालं, या राज्याचं वाटोळं झालं, या जनतेचं वाटोळं झालं आहे. दोन कोटी लोकांना नोकऱ्या देणार होता प्रत्येक वर्षी, दोन कोटी. कोणाला मिळाल्या नोकऱ्या? अमित शहाच्या पोराला मिळाली नोकरी. क्रिकेट बोर्डाचा चेअरमन केला. मला एकदा विचारलं, अमित शहाच्या पोराचं काय क्रिकेटचा संबंध मला आहे ना, त्यांनी सचिन तेंडुलकरला क्रिकेट शिकवलंय म्हटलं. सचिन तेंडुलकरने ज्या शंभर शंभर सेंचुऱ्या मारलेल्या आहेत ना, त्या अमित शहाच्या मुलानं त्याला बॅट धरायला शिकवली. म्हणून सचिन तेंडुलकर, वीरेंद्र सेहवाग, रोहित शर्मा असे सगळे लोक या अमित शहाच्या पोराने तयार केल्यामुळे त्याला क्रिकेट बोर्डाचा चेअरमन केला. ही या देशाची परिस्थिती आहे. महाराष्ट्रातला, मुंबईतला सगळा उद्योग व्यवसाय गुजरातला पळवून नेला जातो आहे. आमच्या मुलांच्या पोटावर लाथ मारण्याचा हा प्रकार आहे. मुंबईची ताकद कमी करण्याची करायची, मुंबई मुंबईला अत्यंत दुर्बल करायचं, मुंबई राजधानी म्हणून, आर्थिक राजधानी म्हणून राहता कामा नये. मुंबईवरचा मराठी माणसाचा पगडा नष्ट करायचा. आणि हे करायचं असेल तर सगळ्यात आधी shivsena तोडली पाहिजे. कारण जोपर्यंत बाळासाहेब ठाकरेंची shivsena आहे तोपर्यंत मुंबई लुटता येणार नाही, मुंबई तोडता येणार नाही. म्हणून shivsena तोडली, राष्ट्रवादी congress तोडली, घरं तोडली. याला विकृती म्हणतात, त्याला संस्कृती म्हणत नाही. आठ दिवसापूर्वी काय म्हणाले हे महाशय? काँग्रेसच्या जाहीरनाम्यात ऐसा लिखा है congress के जाहीरनामा में कि अगर congress सत्ता में आएगी तो आपका मंगलसूत्र, महिलाओं के गले में जो मंगलसूत्र है ते खेचून आम्ही मुसलमानांना देणार. असं खोटं सांगतो हा माणूस, जो स्वतःच्या बायकोचं मंगलसूत्र वाचवू शकला नाही, ज्याने स्वतःच्या घरातल्या मंगलसूत्राला प्रतिष्ठा दिली नाही, तो दुसऱ्याच्या मंगलसूत्राची उठाठेव करतो. तुम्हाला माहिती आहे का, जो जुगारी असतो त्याचा शेवटचा डाव हा मंगळसूत्रावरच असतो, तो मंगळसूत्रच गहाण ठेवतो. जो जुआरी होता है, जो हारता है हारता है हारता है और आखिर में अपने घर का मंगलसूत्र जुगार पे लगाता है.
मोदी यही कर रहा है. मोदी हेच करतायत. एकच प्याला नावाचं एक नाटक आहे राम गणेश गडकरीचं, त्याच्यामध्ये हा तळीराम आणि सुधाकर शेवटी सिंधूचं मंगळसूत्र तोडतो. सिंधू तोड ते मंगळसूत्र. तसं Narendra Modi ंनी शेवटी तुमच्या मंगळसूत्राला हात घातलेला आहे. खरं म्हणजे मोदीच्या दहा वर्षामध्ये लाखो महिलांची मंगळसूत्र गहाण पडली. नोटबंदीच्या काळामध्ये या मोदींनी लादलेल्या नोटबंदीच्या काळामध्ये हजारो आमच्या भगिनींनी, मातांनी आपलं मंगळसूत्र गहाण ठेवून आपलं घर चालवलं. लॉकडाऊनच्या काळामध्ये कारखाने बंद, उद्योग बंद, मुलं घरी आहेत, अनेक महिलांनी आपलं मंगळसूत्र या तळतळाट करत मोदीच्या नावानं गहाण ठेवलं, विकलं. अनेक आजही असंख्य आमचे जवान काश्मीरच्या सीमेवर मृत होत आहेत, बलिदान होत आहेत, त्यांचंही मंगळसूत्र या मोदीमुळे जात आहे. शिक्षणासाठी, आरोग्यासाठी अनेक महिला, अनेक माता आपलं मंगळसूत्र या मोदीच्या राज्यामध्ये आजही गहाण ठेवतायत. आणि हा दुसऱ्याच्या मंगळसूत्राची उठाठेव करतो हा प्रधानमंत्री. या देशाला इतका हुकुमशाही वृत्तीचा प्रधानमंत्री देशाला कधी लाभला नव्हता. या देशामध्ये लोकशाही होती, लोकशाही आहे आणि लोकशाही राहील. चारशे पार पाहिजे त्यांना आता संविधान बदलण्यासाठी, चारशे पार. आता आमचे चारशे लोक निवडून येणार, त्यांना देशाची घटना, देशाचं संविधान बदलून रशियाच्या पद्धतीनं, पुतीनच्या पद्धतीनं इथे राज्य करायचं आहे. रशियात काय होतं माहिती आहे ना? रशियामध्ये निवडणुका झाल्या, पुतीन निवडणुकीला उभा राहिला अध्यक्ष म्हणून, त्याच्यासमोर कोणी उभा नाही. लोकांनी जायचं आणि फक्त पुतीनला मत द्यायचं. विरोधी पक्ष नाही, संसद नाही, एकटा पुतीन आहे. लोकांनी फक्त जाऊन पुतीनलाच मत द्यायचं आणि मग पुतीन जाहीर करणार, मी प्रचंड मतानं लोकशाही मार्गाने निवडून आलो. या देशामध्ये Narendra Modi, अमित शहाला हेच करायचं आहे. जे त्यांच्या विरोधामध्ये उभे राहतील त्यांना तुरुंगात टाकायचं आहे, त्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवायचं आहे, त्यांची बदनामी करायची आहे. पण या सगळ्या अत्याचाराला पुरून उरणारा हा देश आहे आणि हा महाराष्ट्र आहे. आम्ही तुम्हाला झुगारून लावू, लाथाडून लावू आणि इथे लोकशाही आणि संविधानाचं रक्षण करू.
संपूर्ण देशातलं चित्र असं आहे, सगळ्यांना मी सांगू इच्छितो. Narendra Modi आणि अमित शहा, मी मगाशी म्हणालो पळून जातील देश सोडून चार जून नंतर. Narendra Modi हार आहे, Narendra Modi पराभूत होतो आहे, भारतीय जनता पक्ष सत्तेवरून जातो आहे, हे मी तुम्हाला खात्रीनं सांगतो आहे. चारशे पार काय, दीडशे पार करून दाखवा अशी परिस्थिती आहे. चारशे पार तुमच्या बापाची लोकशाही आहे का? तुम्ही सांगाल तो आकडा का मटका लावताय का? चारशे पार नाही, तुम्ही दीडशे पार सुद्धा होत नाही. आणि इंडिया आघाडी किमान तीनशे वीस जागा जिंकून या देशामध्ये सत्तेवर येत आहे, हे सत्य मी तुम्हाला सांगण्यासाठी आलेलो आहे. मग तेव्हा राजन विचारे, तेव्हा आपली खरी कसोटी आहे. मग इकडल्या गद्दारांना कसं गाडायचं या ठाण्यातच, या ठा या ठाण्यानं एक तोतया मुख्यमंत्री पाहिला. राजन विचारे तुमच्यासारखा निष्ठावान माणूस केंद्रामध्ये मंत्री असायला पाहिजे पाहिजे अशी आमची भूमिका तेव्हा असेल. इकडल्या शिवसैनिकांना तुम्ही आधार दिला. इकडले हजारो शिवसैनिक जेव्हा सैरा वैरा झाले होते तेव्हा आपण ठामपणे इथे उभे राहिलात. एक सहकारी म्हणून आम्हाला तुमचा अभिमान आहे. आमच्यावर पण संकट आली, आम्हालाही तुरुंगात टाकलं. त्यांना वाटलं आम्ही वाकू, आम्ही शरण जाऊ, आम्ही पक्ष सोडू. पण मी त्या ईडीच्या अधिकाऱ्याला तोंडावर सांगितलं, गलत आदमी से पंगा लिया है तूने, गलत आदमी से पंगा. आणि या महाराष्ट्राच्या नादाला लागाल तर पंगा काय असतो हे तुम्हाला चार जूनला दाखवल्याशिवाय राहणार नाही. मी ठाणेकरांना एवढंच आवाहन करीन की राजन विचारे यांच्या पारड्यामध्ये एवढी मतं टाका, एवढी मतं टाका, एवढी मतं टाका की जैसे दुबे जी आपने कहा कि बीपी हाई हो जाएगा और ये टूट जाएगा. गद्दारांना हीच शासन असायला पाहिजे. आनंद दिघे म्हणाले होते गद्दारांना माफी नाही. राजन बरोबर ना? गद्दारांना माफी नाही हे आनंद दिघ्यांचे शब्द आहेत.
गद्दारांना क्षमा नाही आणि आपण तो दिघे साहेबांचा विचार चार जून नंतर अंमलात आणायचा आहे. गद्दारांना माफी नाही. राजन विचारे त्यांची मशाल ही ठाण्यातून सुद्धा पेटून दिल्लीत जाईल आणि कल्याण डोंबिवलीतून सुद्धा जाते आहे. खात्री बाळगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.